नमस्कार मंडळी, तुमचं Ruchkar Maharashtraमध्ये मनपूर्वक स्वागत करते. दिवाळीच्या फराळात गोड पदार्थाचा सुगंध घरभर दरवळतो आणि त्यातल्या त्यात सर्वात खास लाडका जो आहे तो बेसन लाडू. आज आपण बनवणार आहोत अगदी घरच्या घरी बनणारे तुपातले स्वादिष्ट बेसन लाडू. चला तर मग रेसिपी सुरू करूया. 2 वाट्या पिठी साखर घेतली आपण. त्याच वाटीच्या मापाने आपण 4 वाट्या बेसन पीठ घेतलं आहे आणि 1 वाटी तूप घेतलेलं आहे. तूप ऑलमोस्ट 1 वाटी घेतलेला आहे मी, तर त्याच्यातलं थोडासा आपण तूप घालून घेणार आहोत. कढई आपली गरम झालेली आहे आणि सर्व तूप एकसाथ नाही टाकायचं आपल्याला, तर आता आपण बेसन घालणार आहोत त्याच्यामध्ये. अशा प्रकारे बेसन आपल्याला टाकायचं आहे तूप गरम झाल्यावर आणि सर्व आपण व्यवस्थित एकत्र करून घेणार आहोत. जर बेसन किती भाजलं, कितपत भाजलं जर याचा अंदाज नसेल तर तुम्ही एक पहिले 10 मिनिटं त्या तुपामध्ये बेसन चांगल्या प्रकारे भाजून घ्या आणि 10 मिनिटांनंतर आपल्याला पुन्हा तूप घालायचं आहे थोडं त्याच्यामध्ये. जसं जसं तूप आपल्याला लागणार तसं तसं आपण टाकणार आहोत, सोबत सगळं टाकायचं नाहीये. हे बघा, पुन्हा मी 4 ते 5 चमचे तूप टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आणि पुन्हा आपण 10 मिनिटं भाजून घेणार आहोत. असे 10 मिनिटं करून मला पूर्ण 40 मिनिटं लागले आहेत पूर्ण बेसन व्यवस्थित भाजण्यासाठी. आणि तूप मला 1 वाटीच्या थोडंसं वरती लागलेलं आहे, तसं असं मी तूप टाकलेलं आहे. 10-10 मिनिटाचा टायमिंग ठेवला होता मी. हे बघा, पुन्हा 10 मिनिटं झाली आहेत, तर मी पुन्हा तूप टाकणार आहे त्याच्यात. आणखीन थोडं वरतून तूप घेतलेलं आहे मी. 10 मिनिटं पूर्ण भाजून झाल्यानंतर 10 मिनिटांनंतर आपलं जे बेसन होतं भाजलेलं ते बाहेर तूप सोडायला लागणार आहे. अशा प्रकारे तूप सोडायला लागलेलं आहे आणि थोडे लाडू असे रवाळ करण्यासाठी आपण त्यात दूध टाकणार आहोत. थोडंसं जे दूध घेतलं होतं आपण, एक पाव वाटी घेतलं होतं, त्यातले 3-4 चमच आपण टाकणार आहोत आणि पूर्ण दूध आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. ह्याच्याने जे आपले बेसन होतं ते रवाळ होणार आहे अशा प्रकारे. आणि सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे परातीमध्ये. हे आपण काढून घेतलेलं आहे. थंड झालंय ऑलमोस्ट थोडं आपलं आणि त्याच्यानंतर आपण विलायची पावडर टाकून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण पिठी साखर आपण थोडी थोडी करून आता 1 वाटी टाकली आहे, ती एकत्र करून घेऊया आणि मग दुसरी वाटी आपण टाकून एकत्र करून घेऊया. सर्व पिठी साखर आपली एकत्र झाली आहे. आता दुसरी वाटी होती आपण ती एकत्र करून घेणार आहोत आणि अशा प्रकारे सर्व एकत्र करून घ्यायचे आपल्याला. सर्व एकत्र झालं आहे. आपण आता लाडू वळून बघूया. हे बघा, लाडू वळायला लागले आहेत.
थोडंसं ड्राय झालं असेल आपलं लाडूचं सारण तर आपण थोडंसं तूप त्याच्यात टाकू शकतो. थोडं गरम करून आपण नॉर्मल कोमट असं तूप थोडं टाकणार आहोत त्याच्यात. हे बघा, थोडंसं तूप घेतलेलं आहे आपण. थोडंसं ड्राय वाटतं आहे लाडू बांधण्यासाठी, ते व्यवस्थित एकत्र करून घ्या. अशा प्रकारे आपण एकत्र करून घेतलेला आहे. आता आपण लाडू वळायला घेऊया. थोडं तुम्हाला शेवट शेवटला जर ड्राय वाटायला लागलं तर तुम्ही थोडासा तुपाचा हात लावू शकता आणि त्यानंतर लाडू वळायला घ्या. हे बघा, मस्तपैकी आपला लाडू रेडी झाला आहे आणि त्याला आपण काजू लावला आहे. तर अशा प्रकारे आपली लाडूची रेसिपी रेडी झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि Ruchkar Maharashtraला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात आणखी एक रुचकर रेसिपींसोबत. तोपर्यंत खुश राहा आणि रुचकर खा.